हे टेम्पटिंग असं दिसणारं Tomato Ketchup घरच्या घरी कसं बनवायचं ह्याच्यासाठी आपली रेसिपी जी आहे ती संपूर्ण पहा. हाय, मी अमिता, तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण तुमच्या किचन मध्ये बनवणार आहोत मस्त असं Tomato Ketchup. आपण बाहेरचं Tomato Ketchup जे खातो त्याच्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह असतात, तर ते प्रिझर्वेटिव्ह टाळण्यासाठी आपण आज घरच्या घरी Tomato Ketchup बनवणार आहोत. लहान मुलांना Tomato Ketchup जे आहे हे खूप आवडतं. पराठे असतील किंवा कटलेट्स असतील ह्याच्यासोबत मुलं Ketchup खात असतात आणि त्यांच्या पोटामध्ये प्रिझर्वेटिव्ह कमी जावीत ह्याच्यासाठी आपण Tomato Ketchup जे आहे हे घरच्या घरी बनवणार आहोत. इथे मी एक किलो Tomato घेतलेली आहे. Tomato छान अशी एकदम पिकलेली लाल जर्द अशी बघून घेतलेली आहेत. आता Tomato जे आहेत हे कट करून घेणार आहे. इथे Tomato मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता इथे Tomato कट झाल्यानंतर इथे मी आलं आणि लसूणही चिरून घेणार आहे. लसूण, आलं आणि टोमॅटोही चिरून झालेला आहे. आता आपल्याला ह्या एका कढईमध्ये मी Tomato आणि लसूण आलं हे घेतलेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, पण ह्याच्यामध्ये शिजवताना पाणी बिलकुल घालायचं नाहीये. मी इथे हीट ऑन करते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे टोमॅटोला जसं गरम होईल तसं पाणी सुटायला लागणार आहे. आता हे लो हीटवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं लसूण आलं ह्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि हे आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पण झाकण ठेवल्यानंतर अधनमधनं ते काढून चेक करायचं आहे. आता हे आपण काढून चेक करणार आहोत. मध्येही मी एकदा झाकण काढून चेक केलं होतं. हे खाली थोडंसं लागण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे हे मध्ये मध्ये चेक करायचं आहे. मी तीन तीन मिनिटांनी चेक केलेलं आहे. आपलं Tomato जे आहे हे ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. इथे Tomato प्रेस केल्यानंतर त्याचा लगदा होतोय, पण काही काही पीसेस जे आहेत हे अजून मोठे दिसत आहेत, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं शिजवणार आहे. मी हे जवळजवळ मला शिजवायला बारा मिनिटं लागलेली आहेत. इथे तुम्ही पाहत असाल आपल्याला टोमॅटोचे बिलकुल कुठेही चंक्स दिसत नाहीये. हे पूर्ण Tomato जे आहे हे मशी झालेलं आहे. आता हीट मी ऑफ करते आणि आपल्याला हे थंड करून वाटून घ्यायचं आहे. आणि हे शिजवण्यासाठी मला वीस मिनिटं लागलेली आहेत. मी हे जे शिजवते हे इंडक्शनवर शिजवते. तुम्ही जर का गॅस वापरत असाल तर त्याचं टायमिंग जे आहे हे वेगळं असू शकतं. तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की Tomato जो आहे हा पूर्णपणे शिजला पाहिजे. मिश्रण जे आहे हे मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. आता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता मी ज्या कढईमध्ये आपण मिश्रण शिजवलं होतं त्याच्यामध्येच मी हे गाळून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे गाळणी घेतलेली आहे आणि गाळणीमध्ये मी वाटलेलं मिश्रण घातलेलं आहे आणि आपण चमच्याने हळूहळू ढवळून ढवळून हे गाळून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिश्रण जे आहे हे गाळून झालेलं आहे. एक किलो Tomatoचा पल्प गाळल्यानंतर आपला इतका झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी साखर घालणार आहे. ही साखर जी आहे ह्याच्यात वन थर्ड कप आहे, त्याच्यातली अर्धी साखर मी आता घालणार आहे आणि Ketchup जे आहे हे आपण उकळत ठेवणार आहोत. ह्या पल्पची क्वांटिटी जी आहे ही अर्धी होईपर्यंत आपल्याला हा हे Ketchup जे आहे हे उकळवून घ्यायचं आहे.
आता ह्या ठिकाणी Ketchupची क्वांटिटी अर्धी झालेली आहे. ह्याच्यामध्ये घालायची आहे लाल मिरची पावडर, त्याचप्रमाणे घालायचा आहे गरम मसाला आणि उरलेली साखर. नीट ढवळून सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. थंड झाल्यावर sauce अजून घट्ट होतो, त्याच्यामुळे पाणी त्या प्रमाणात घालावं. पाणी घातल्यानंतर sauce आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे आणि sauce होत आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि Vinegar घालायचं आहे. मीठ आणि Vinegar घातल्यानंतर सुद्धा आपल्याला sauceला एक उकळी आणायची आहे. आता Ketchupला छान उकळी आलेली आहे.
आता मस्त अशा चवीचं आपलं Ketchup तयार झालेलं आहे. ह्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकताय आणि हा चवीलाही खूप सुंदर लागतोय. आता मी ह्याचा गॅस जो आहे हा बंद करणार आहे.
या स्टेजला sauceची टेस्ट तुम्ही चेक करून त्याप्रमाणे मीठ ॲडजस्ट करू शकता किंवा आंबटपणासाठी Vinegar ॲड करू शकता.
आता हे Ketchup तुम्ही मुलांना कशाबरोबरही देऊ शकता, पॅटीज असतील, समोसे असतील, ह्याच्याबरोबर आपण घरच्या घरी बनवल्यामुळे तुम्ही आता हे हा हे Ketchup जे आहे हे बिंदास तुम्ही आता मुलांना देऊ शकता. आता हा हे Ketchup जे आहे हे थंड झालं की बरणीमध्ये भरून ठेवायचं किंवा तुमच्याकडे जर का sauceची बॉटल असेल तर sauceच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. आणि हे स्टोअर करताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला हा sauce जो आहे हा आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये फक्त प्रिझर्वेटिव्ह म्हणून Vinegarचा वापर केलेला आहे, बाकी कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीये.
आर्टिफिशियल रंगांचाही वापर केलेला नाहीये. ह्या ठिकाणी आपलं Ketchup एक किलोमध्ये तीनशे तीस ग्रॅम इतकं तयार झालेलं आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.